नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. सार्वजनिक ठिकाणी लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे युपीएस आणि बॅटरीज चोरी करून येणाऱ्या सराईत गुन्हेगाराला संत तुकारामनगर पोलिसांनी पकडून त्याच्याकडून पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा माल हस्तगत केलाय. बुद्धभूषण डोंगरे असं या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. पिंपरी तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शाकीर जिनेडी यांनी पथक हे रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार जावेद मुजावर यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार बुद्धभूषण डोंगरे यानं पिंपरी चिंचवड परिसरात सार्वजनिक ठिकाणी बसवलेल्या सीसीटीव्ही यंत्रणेचे साहित्य चोरी करून लपवून ठेवले. काही साहित्य विक्रीसाठी चिंचवड येथील बीआरटी रोड येथे येणारे. या खबरीनुसार संत तुकारामनगर पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी चिंचवड एमआयडीसी मधील काला ग्रुप कंपनीच्या पाठीमागील सध्या बंद असलेल्या बीआरटी रोडवर सापळा रचला. तेथील बसस्टॉपजवळ दुचाकीवर उभा राहून डोंगरे कोणाची तरी वाट पाहत होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विचारणा केल्यावर त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्या ताब्यातील साहित्याची तपासणी केल्यावर दोन युपीएस आणि चार एक्साइड बॅटरी मिळून आल्या. त्याबाबत संत तुकारामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी डोंगरे याला अटक करून अधिक चौकशी सुरू केली आहे. त्याच्याकडून सतरा बॅटरीज, एकवीस युपीएस, दुचाकी असा पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.